लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नोकरी लावून देतो व लग्न करण्याचे आमिष दाखवून एका महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याची फिर्याद सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. गणेश गोविंदराव झेडे यांची व पीडित महिलेची एकाच परिसरात राहत असल्याची ओळख झाली. पीडितेला नोकरी लावून देतो असे सांगत त्यांनी तिचा विश्वास संपादन केला. नंतर त्याने ऑगस्ट दोन हजार एकवीस पासून ते जुलै दोन हजार तेवीस पर्यंत तिला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यासोबत बळजबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. नंतर त्यांनी तिला जातीवाचक शिवीगाळ केली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर पीडितेने सरकारवाडा पोलीस ठाण्यात आपबीती कथन केले आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ हे करीत आहे. तुषार ढेपले, nashik news.